नमो बुद्धाय, जय भीम. स्वागत आहे तुमचं मला नवीन ब्लॉगमध्ये. तर सर्वांना धम्म सकाळ, मनापासून गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे की तुम्ही सर्वजण ठीक असाल, मजेत असाल, आपापल्या घरी स्वस्थ आणि मस्त असाल. तर चला, आज माझ्यासोबत मला गावच्या नदीवरचे आज vlog तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. एवढा बदल झाला 2-4 दिवसाच्या या वातावरणात की काही बदल येते तर कधी ऊन येते. तर या 2-4 दिवसात असंच झालं. 2-3 दिवसापासून तर बदलच आहे. तर थोडंसं पाणी आलं होतं, नॉर्मली आलं होतं, जास्त जोरात आलं नाही. माहेरी फोन केला होता तर आईने सांगितले की इकडे जास्त पाणी चालू आहे, म्हणजे अकोला जिल्ह्यात, अकोला माहेर आहे मला, तर तिकडे जास्त पाणी चालू आहे म्हणे. आणि आमच्या इकडे पाणी नव्हतं, फक्त आभाळ आलं होतं. तर या आभाळाच्यानं आशूची तब्येत जरा तब्येत बिघडली त्याची, त्याचीच नाही त्याच्या बाबाचीही बिघडली. आणि अशा वातावरणात कसं लहान मुलावर जास्त प्रभाव पडते असं वातावरण जर असलं तर. तसं दुसरा हिवाळा आहे त्याचा, त्याचा पहिला हिवाळा होता तर त्याला एवढा भारी गेला नाही, पण हा दुसरा हिवाळा त्याला जास्तच भारी गेला. तर इथं सकाळची सुरुवात होते, सकाळच्या सडा टाकण्यापासून. सडा टाकून झालं होतं मला सगळं झाडून काढून मी दोन्ही खोल्या पुसायला बाहेर आली होती, पुसून घ्यायच्या होत्या मला दोन्ही खोल्या. तर तेच दोन्ही खोल्या पुसून घेणं चालू होत्या. तर आजच्या दिवशी काय होतं काय मला बाहेर जायचं होतं, म्हणजे आजचा vlog स्पेशल होता तुमच्यासाठी, माझ्यासाठी, स्वतःसाठी बी. कारण मी याच्या आधी कधी आमच्या गावच्या नदीवर मी गेली नाही आणि आज तुम्हाला मी नदीवरचा vlog दाखवणार होती. नदीवरची तुम्हाला लोकेशन दाखवणार होते, नदीच्या साईडचं थोडंसं किंवा नदीचं लोकेशन दाखवणार होती. तर ते सगळे कामं आवरून मी आशूला झोपू घातला आधी आणि कपडे घेऊन नदीच्या ठिकाणी मी आले. तर हे नदीच्या आजूबाजूचं लोकेशन होतं. तर इथं कसं जास्त तर लोकं म्हणजे बाया असतात कपडे धुवायसाठी. आणि मला कसं मी व्हिडिओ काढतो हे लय जणाला माहीत नाही आणि सून व्हिडिओ काढते हे असं सगळ्याला माहीत झालं तर कसं नावं ठेवतात, म्हणून मी चोरून चोरून व्हिडिओ काढला होता. नदीवर फोन घेऊन गेली, चोरून चोरून व्हिडिओ काढला होता. तर हे अशा प्रकारची आमच्या गावची नद आहे. तर त्या नदीचं पाणी आता सध्याच्या स्थितीला तरी कमी आहे, म्हणून बाया असे कपडे धुवायला जातात तिथंच. आणि मी कधी जात नाही, याच्या आधी मी कधी गेली नाही कपडे धुवायला. फक्त ज्या दिवशी अंथरूण असलं धुयाचं, चादर असले, गोधडी असले त्या दिवशी जातो. जात म्हणजे मी स्वतः जात नाही, सासू जाते एक तर मग ननद आल्या तर ननद जातात. पण सासूबाई घरी नाही आणि ननदबाई येल होत्या, तर म्हटलं त्याच्यासोबत आपणही जाऊ, थोडीशी मजा घेऊन नदीवर जाऊ. तर त्यासाठीच मी आली होती. पाणी सुरुवातीला जास्त नव्हतं, पण जिथं एक गोटा होता मोठा, जिथं कपडे धुवायचे होते आम्हाला, तिथं जास्त पाणी होतं, एकदम काळंशार पाणी तुम्हाला दिसत असेल.
एवढं चांगलं वाटत जाई तिथं. तर शेवटी फायनली म्या फोन साईडला ठेवून व्हिडिओ काढायचा निश्चय केला, कारण नदीवर कोणी नव्हतं, ननद आणि मीच होती. थोड्या वेळानं ननदही मला चादर जे धुतलं होतं, धुवायसाठी जे चादर आणलं होतं ती चादर धुवून ते घरी घेऊन गेल्या होत्या. म्हणलं मी घरी जातो एवढं चादर घेऊन, तर त्या गेल्या होत्या. तर मी थांबली होती इथं कपडे धुवायसाठी म्हणून, जास्त कपडे होते आणि मला एक नदीवरही यायचं होतं, नदीवर ते व्हिडिओ काढायचा होता, एक शूट करायचा होता, म्हणून कपडे थोडेसे जास्त असल्याकारणानं मी म्हणलं आज नदीवरच जायचं कपडे धुवायला आणि थोडासा व्हिडिओ का होईना, थोडा का होईना पण काढून घेऊ म्हणलं आज. तर त्यासाठीच मी आज नदीवर गेली होती. पण आउटसाईड फोन ठेवण्यात आला, त्याच्यानं एवढा क्लिअर निघालं नाही, कारण उन्हाची तिरक सगळी फोनवरच येत जाय, तर ते उन्हाची तिरक असल्याकारणानं ते एवढा क्लिअर व्हिडिओ निघाला नाही. म्हणून मी हात वर करून अशी चेक करत जाऊ की म्हणजे व्हिडिओमध्ये क्लिअर दिसते की नाही दिसत. आणि सोबत कोणी नसल्याकारणानं मला व्हिडिओ असा शूट करता आला नाही की स्टँडही नाही, तुम्हाला जसं माहीत आहे की स्टँड नाही आहे, विदाऊट स्टँड सगळे व्हिडिओ मला अपलोड होतात. आणि त्यात नेटवर्क प्रॉब्लेमही असते, हे तुम्हाला माहीतच आहे. आणि एक तर मी कधी कपडे धुवायला जात नाही नदीवर, आणि फर्स्ट टाईम गेली कपडे धुवायला, तर त्या जो जो गोटा होता, ज्या दगड होता त्याच्यावर कपडे धुतात. आता सगळ्याला त्या दगडावर चांगले व्यवस्थित कपडे धुता आले, पण मी कधी जात नसल्याकारणानं मला तिथं कपडे धुवायला एवढं म्हणजे भारी गेलं, म्हणजे मला कपडे तिथं धुताच आले नाही. एक तर बसून कपडे धुवायची सवय आहे आणि इथं असं एकदमच कपडे धुवायच्या वेळेस इथं पाणी खाली सगळं पाणी, पण एवढी मजा येत जाय, भयंकर मजा आली कपडे धुताना, चांगलं वाटलं, असं वाटलं की रोज रोज जाऊ आपण कपडे धुवायला नदीवर. पण आशूला कधी वागवेले असते कधी नसते, आशू कधी शांतपणे खेळते तर कधी नाही खेळत. आणि जसं तर मी सांगितलं की त्याची तब्येत बरोबर नाही, वातावरणाच्या त्याची तब्येत बरोबर नाही, त्या कारणानं मी जर पाण्यात गेली तर थंड्या पाण्याच्यानं आशूले ताप येईल, सर्दी येईल, त्या कारणानं म्हणून मी जात नाही नदीवर. तर आज मला जायचंच होतं, कन्फर्म केलं होतं की मला जायचंच आहे म्हणून आज गेली. आणि तुमच्यासाठी हा व्हिडिओ मी आवर्जून अपलोड करत आहे, तर प्लीज व्हिडिओ आवडला असेल, सॉरी आवडला असेल व्हिडिओ तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यासाठी अजून असे व्हिडिओ मी घेऊन येईन, थोडीशी मदत होईल म्हणून म्हणते प्लीज सबस्क्राईब करा. तुम्हाला आमच्या नदीचं नाव सांगायचं मी एक विसरून गेली होती, तर आमच्या नदीचं नाव बेंबळा असं आहे. तर असं लग्नाच्या आधी असंच एक वेळा म्हणलं होतं की ज्या गावात नदी असली त्या गावात मला लग्न करून द्या म्हणून, तर ते तसंच झालं, म्हणजे ज्या गावात नदी आहे त्या गावातच मला लग्न झालं, पण मी नदीवर काही गेली नाही आणि यावेळेस गेली. आता आशू एक वेळा मोठा झाला, तो समजदार झाला थोडासा, मला सोडून जर खेळायला लागला तर मी रोज कपडे धुवायसाठी जाईल आणि तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करीन. तर आमच्या गावची नद कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. बाय.